नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यावर्षीची म्हणजेच नोव्हेंबर महिन्यातील 2024 रोजी नोव्हेंबर महिन्यात संकष्टी चतुर्थीचा मुहूर्त, संकष्टी चतुर्दशी कधी आहे आणि तिची पूजाविधी थोडक्यात जाणून घेणार आहोत. असे म्हटले जाते की गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीला बाप्पाची विशेष अशी कृपा होते. तसेच या दिवशी श्री गणेशाची पूजा अर्चनासह व्रताचा संकल्प देखील करायला हवा. त्यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. तर जाणून घेऊया नोव्हेंबर महिन्यातील संकष्टी चतुर्थी कधी आहे, तिथी आणि शुभ मुहूर्त याविषयी. संकष्टी चतुर्थीचा शुभ मुहूर्त 18 नोव्हेंबर म्हणजेच सोमवारी 6:55 संध्याकाळी ते दुसऱ्या दिवशी 19 नोव्हेंबरला संध्याकाळी 5:28 आहे. 18 नोव्हेंबरला गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्यात येईल. या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ्य दिले जाते. संध्याकाळी 7:34 चंद्रोदय होईल. याचे काही ब्रह्ममुहूर्त, विजयमुहूर्त तसेच वेळ मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ते देखील तुम्ही नक्की पहा. आता संकष्टी चतुर्थीचा पूजाविधी आपण थोडक्यात पाहूयात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून देवघर स्वच्छ करावे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. पाटावर कापड पसरून गणेश मूर्तीची स्थापना करा. यानंतर त्यांना फुले, सुगंधी अत्तर आणि दिवा अर्पण करा. आरती करा. मंत्र आणि गणेश चालिसा याचे देखील पठण करावे. या दिवशी 108 वेळा ओम गम गणपतये नमः या मंत्राचा देखील जप आवर्जून करावा. गणपतीला मोदक किंवा तिळाचे लाडू अर्पण करा. संध्याकाळी चंद्राला अर्घ्य अर्पण करून उपवास सोडावा. या दिवशी दान करणे देखील खूपच शुभ मानले जाते. तर यावर्षीच्या नोव्हेंबर महिन्यातील संकष्टी चतुर्थीला अशा प्रकारे पूजा नक्की करा आणि गणपतीरायाची आपल्यावरती कृपा करून घ्या. धन्यवाद.